गुरव समाजाच्या उन्नतीसाठी तथा नियोजित सभागृहासाठी भरीव निधी देणार असल्याचं आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी सांगितलं आहे.
अक्कलकोट शहर तथा तालुक्यातील गुरव समाजाच्या उन्नतीकरता आपण भरीव निधी आणणार असून गुरव समाजाच्या नियोजित सभागृहाकरता निधी प्रस्तावित असून समाजाच्या वतीनं जितका निधी मागण्यात आला आहे त्यांच्या अपेक्षेपेक्षाही जास्त निधी आपण उपलब्ध करून देणार असल्याचं अक्कलकोट तालुक्याचे भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी गुरव समाजाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या गुणीज तथा गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव कार्यक्रमादरम्यान बोलताना सांगितलं. यावेळी आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी पुढे बोलताना गुरव समाज हा सदैव देवांच्या सानिध्यात राहणारा समाज असून त्यांच्या उन्नतीकरता आपण तत्पर असल्याचं सांगितलं.
तर गुरव समाज तसा बघा, मला कायम गुरव समाजाबद्दल एक आदर वाटतो. देवाच्या जवळ बसायची संधी ज्यांना मिळाली त्यापैकी म्हणजे गुरव समाज. म्हणजे रोज देवाची सेवा करायला मिळाली, देवाच्या सानिध्यात बसायला मिळालं. आम्ही एखाद्या दिवशी येऊन पाया पडून निघून जाणार, पण देवाची सेवा करायची संधी मिळालेला हा समाज हा उपेक्षित राहू नये, त्याच्या अडचणी येऊ नये. तालुक्यात जरी समाज लहान असला तरी त्यांना एकसंघ करून त्यांच्या अडीअडचणी सोडवता कसा येईल त्यासाठी शिवानंद फुलारी कायम प्रयत्न करत राहील. तर तुम्ही हे जे काम करताय हे चांगलं काम करताय. तुम्ही बोलताना मगाशी म्हणलं की मैत्री जपणारा कार्यकर्ता आहे. तुम्ही अजून 10 लाख म्हणले, तुम्ही 10 नाही, 11 नाही, 12, 15 सांगाल तो शब्द प्रमाण आहे. या तालुक्याला विकास कामं करताना कधीच मी कुणाला निधी नाही म्हणलं नाही, पैसे नाही म्हणले नाही. कारण या तालुक्याने मत देताना, आशीर्वाद देताना हात आखडून ठेवला नाही, त्यांनी भरभरून मला दिले तालुक्याने. म्हणून मी जेव्हा विकास कामं करत असतो, जेव्हा समाजाची कामं करत असतो, मीही हात आखडून ठेवत नाही. शिवानंदजी माझे मित्र आहेत, तुम्ही सांगाल ते सूचना मी आजपर्यंत ऐकत आलेलो आहे. एक मित्र म्हणून तुम्ही जेव्हा जेव्हा समाजासाठी जे जे सांगताय त्या सगळ्या गोष्टीचं पालन मी करत आलोय. येणाऱ्या काळात सुद्धा समाजाचं भवन असेल, तुम्ही जो आकडा सांगेल तो आकडा प्रमाण म्हणून मी निधी द्यायला तयार आहे. त्याला सोडूनही काही माझ्यावर जबाबदारी असेल तर तोही निश्चितपणे पार पाडण्याची माझी जबाबदारी आहे.
यावेळी बोलताना गुरव माजी नगरसेवक तथा पक्षनेते महेश हिंडोळे यांनी गुरव समाजातील गुणीजनांचा आदर्श घेऊन विद्यार्थी, व्यापारी आणि सर्वसामान्यांची आर्थिक उन्नती होणार असल्याचं सांगितलं.
ज्याप्रमाणे आपण एखादी आपल्या आयुष्यात गुंतवणूक करतो तशी ही गुंतवणूक आपण या विद्यार्थ्यांवर करतो असं मला म्हणायचं आहे. म्हणूनच आपण हा कार्यक्रम दरवर्षी आयोजित करत असता असं मला वाटतंय, कारण हे भावी पिढी जी आहे हीच आपल्या समाजाला पुढे जाऊन दिशा देण्याचं काम करणार आहे. कारण आपल्या समाजाचे अनेक मान्यवर विविध पदावर विविध ठिकाणी या ठिकाणी कार्यरत असलेले दिसतात.
तशाच प्रकारे त्यांची प्रेरणा घेऊन आपण हे विद्यार्थी देखील भविष्यात पुढं जातील या अपेक्षेनं आपण दरवर्षी हे कार्यक्रमाचं आयोजन करतो. त्या कार्यक्रमाकरता, त्या विद्यार्थ्यांच्या भावी कारकिर्दीकरता या ठिकाणी मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि मगाशी गुरव समाजाने सांगितलं, सरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या जागेची एक गुंतवणूक इन्व्हेस्टमेंट आपण या ठिकाणी केलेली आहे 25 लाखाच्या रूपात, आत्ता जवळपास ती 1.5 कोटीची झाली असली तरी त्याचं भूषण तेव्हा ठरणार आहे जेव्हा देशभरातले, राज्यभरातले भाविक ज्या अक्कलकोटच्या नगरीत येतात, या नगरीत आल्यानंतर त्यांना वाटायला पाहिजे की आपल्या या गुरव समाजाची वास्तू हक्काची या ठिकाणी उभी आहे. ते होणे कामी फक्त तालुक्यात अल्पसंख्याक असलेल्या या गुरव समाजाकडे जाऊन आपण मागणार नाही, तर जिल्हा असेल किंबहुना राज्य पातळीवरच्या आपल्या समाज बांधवांची मदत घेऊन आपण ते लवकरात लवकर वास्तू पूर्ण करावं.
यावेळी माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांनी आपल्या आशीर्वचनातून गुरव समाज हा गुणी आणि संघटित समाज असल्याचं सांगितलं.
ಭಕ್ತನಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥವ್ರು ದೇವಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಹೋದಾಗ ಕೈಯೊಳಗ ಕಾಯಿ, ಕರ್ಪೂರ, ಹಣ್ಣು, ಹಂಪಲ ಏನಾದ್ರೂ ಕೂಡ ತಗೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ. ಹಂಗ ಹೋಗೋದಿಲ್ಲ, ಹಂಗ ಹೋಗ್ಬಾರ್ದಂತ. ಅದಕ್ಕೆ ಕಾರಣ ಐತಿ. ಧೂಪಿಲ್ಲ ದೀಪಿಲ್ಲ ಬಾ ನನ್ನ ಗುಡಿಗಿ, ವರ ಇಲ್ಲ ಶಾಪಿಲ್ಲ ಹೋಗ ನಿನ್ನ ಮನಿಗಂತ. ಏನೂ ನೀ ತಗೊಂಡು ಬರ್ಲಿಲ್ಲ ಗುಡಿಗಿ ಅಂದ್ರ ನಾ ನಿನಗೆ ವರನೂ ಕೊಡಂಗಿಲ್ಲ, ಶಾಪ್ನು ಕೊಡಂಗಿಲ್ಲ, ಹೋಗಂತ ಹೇಳ್ತಾನಂತ ದೇವರು. ಏನಾದ್ರೂ ತಗೊಂಡು ಹೋದ್ರಿ ಅಂದ್ರೆ ಅವನಿಗೆ ಅದು ಮುಟ್ಟಿಸ್ತೀರಿ. ಹೋಗುವಾಗ ಕಲ್ಸಕ್ರಿ ಒಯ್ತೀರಿ, ಬಾಳೆಹಣ್ಣ ಒಯ್ತೀರಿ. ಹೋಗುವಾಗ ಏನ್ ತಗೊಂಡು ನಡೆದಿರಿ ಅಂತಂದ್ರೆ ಕಲ್ಸಕ್ರಿ ಅಂತೀನಿ. ತಿರುಗಿ ಬರುವಾಗ ಕಲ್ಸಕ್ರಿ ತಗೋರಿ ಅಂತ ಅನ್ನೋಂಗಿಲ್ಲ, ಪ್ರಸಾದ ತಗೋರಿ ಅಂತಂತೀರಿ. ದೇವರು ಅದ್ರದಾಗ ಕೃಪಾದೃಷ್ಟಿಯನ್ನು ಬಿಡ್ತಾನೆ. ಈ ಭಕ್ತನ ನಡುವೆ ಮತ್ತು ಆ ಭಗವಂತನ ನಡುವೆ ನಿಜವಾಗಿ ಕೊಂಡಿಗೆ ಕೆಲಸ ಮಾಡೋರು ಯಾರಾದ್ರೂ ಇದ್ರೆ ಅದು ವೈದಿಕ ಬಳಗ, ಆಚಾರ್ಯ ಬಳಗ, ಗುರು ಬಳಗ. ಬಹಳ ಸಣ್ಣದಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸಮಾಜ ಮಾತ್ರ ನಿಜವಾಗಿಯೂ ಕೂಡ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಗುರವಂತಲ್ಲ, ಗೌರವಯುಕ್ತವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಸಮಾಜ ಅಂತಂದ್ರೆ ಗುರವ ಸಮಾಜ ಅಂತ ಹೇಳಿ ಇಲ್ಲಿ ಹೇಳಕ್ಕೆ ಅಪೇಕ್ಷೆ ಪಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ.
याप्रसंगी अक्कलकोट तालुका गुरव समाज संस्थेच्या वतीनं जिल्ह्यातील गुरव समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या शासकीय अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, समाजसेवक तथा गुणवंत विद्यार्थ्यांचा आमदार सचिन कल्याणशेट्टी तथा माजी खासदार जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या हस्ते विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सन्मानचिन्ह आणि सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर अमोल राजे भोसले, माजी नगराध्यक्ष बसलिंगप्पा खेडगी, अनिल मंगरुळे, प्रथमेश इंगळे, वर्षा पातस्कर, कंचन गुरव, अक्कलकोट तालुका गुरव समाजाचे अध्यक्ष शिवानंद फुलारी, अशोक पाटील, विश्वनाथ फुलारी, अंबिका गुरव यांच्यासह अक्कलकोट शहर तथा तालुक्यातील गुरव समाज बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.